दरम्यान हरियाणाचं चित्र हळूहळू स्पष्ट होताना दिसतायत, बदल होताना दिसतायत. हरियाणा विधानसभेचा रणसंग्राम सुरू आहे. हरियाणात भाजपाची अर्धशतकी पाहायला मिळते. अर्धशतकी आघाडीवर भाजपा आहे, तर भाजपा पन्नास जागांवर सध्या आघाडी घेतली आहे भाजपानं, तर काँग्रेस पस्तीस जागांवर आघाडीवर आहे. खरं तर पहिलं काँग्रेस आघाडीवर होतं, मात्र आता भाजपानं मुसंडी मारलेली आहे, भाजपा आघाडीवर आहे. आपण पाहतोय हरियाणाचं चित्र स्पष्ट होताना दिसतंय. हरियाणात कधी काँग्रेस आघाडीवर दिसते तर कधी भाजपा आघाडीवर दिसते. सुरुवातीला काँग्रेसनं आघाडी घेतली होती, मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर आता सध्याचं चित्र आपण पाहतोय, सध्याची परिस्थिती आपण पाहतोय, भाजपा आघाडीवर आहे. भाजपा पन्नास जागांवर आघाडीवर आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी राजकीय विश्लेषक जयंत माईणकरजी हे जोडले गेलेले आहेत. माईणकरजी, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा की हरियाणात आता चित्र थोडं पालटताना दिसतंय. काँग्रेस आधी आघाडीवर होती, मात्र आता काँग्रेस पिछाडीवर आहे, भाजपा आघाडीवर आहे. काय तुम्ही कसं बघता या स्थितीला, या चित्राकडे?
जेव्हा आपण पहिल्यांदा बोललो होतो तेव्हा ते पोस्टल बॅलेटवर होतं आणि आता ईव्हीएमचे कल आले आहेत आणि जनरली हे जे ईव्हीएमचे कल आहेत यामध्ये फारसा फरक पडत नाही. आता जे आपल्याला दिसतंय की अडतीस जागांवर काँग्रेस आहे आणि एकोणपन्नास जागांवर भाजप आहे. आपण एक मान्य करूया की हरियाणाच्या इतिहासात पहिल्यांदा लागोपाठ तिसऱ्यांदा सत्तेवर येण्यात कोणता तरी पक्ष यशस्वी ठरलेला आहे आणि तो भाजप ठरणार आहे. याचं कारण आता पन्नासहून जास्त पंचेचाळीस पर्यंत ते सहज जाऊ शकतात, पंचेचाळीस ते पन्नासच्या रेंजमध्ये, आणि जे कोणी एक दोन अपक्ष किंवा इतर आमदार असतील त्यांच्या भरवशावर सरकार येऊ शकतं.
जी
एक प्रकारे काँग्रेसचं कॅल्क्युलेशन आपला संपूर्णपणे दूर ठेवण्यात चुकलेलं आहे की काय असं वाटतं. याचं कारण आपनी जेवढी मतं खायची तेवढी खाल्लेली आहेत आणि त्याचबरोबर त्यांचा मला वाटतं एक उमेदवार लिडिंग आहे, कदाचित तो निवडून येऊ शकतो आणि नेमका तोच टर्निंग पॉइंट ठरला का?
जी जी
याचं कारण एक लक्षात घ्या, अरविंद केजरीवालांची सुटका झाल्यानंतर लगेच जे काही राजीनामा नाट्य झालं, पण त्याचबरोबर अरविंद केजरीवालांनी हरियाणा आपण लढणार, ते हरियाणवी आहेत, म्हणजे त्यांचा एक प्रकारे भाजपनी स्वतःसाठी मत विभाजन करण्यासाठी वापर केला का?
जी जी
कारण हे सगळीकडे आलेलं होतं, हे त्यावेळेसही आलेलं होतं आणि या आपल्या चालीमध्ये भाजप यशस्वी ठरलेला आहे असं सध्या तरी वाटतं.
जी जी
अकरा वाजेपर्यंत यात काही बदल जर का मोठ्या प्रमाणात झाला तर सांगता येत नाही, पण मला असं वाटतं की आपचा प्रेझेन्स आणि डिव्हिजन ऑफ वोट्स याचा फार मोठा फटका काँग्रेसला बसलेला आहे आणि आप बरोबर आपला बरोबर न घेणं हे काँग्रेसचे.
जी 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 किरण तारेजी, तुमच्याकडे प्रथम मी येते.
खरं तर हरियाणामध्ये चित्र आता कुठेतरी बदलल्याचं पाहायला मिळत आहे. भाजपाच्या भाजपाच्या हरण्याचं जे तुम्ही विश्लेषण केलं ते आता कुठेतरी त्याचा उलटा फरक जाणवताना पाहायला मिळतोय. आता भाजपा आघाडीवर आहे, भाजपा हरियाणात जिंकेल का, काय वाटतं?
असे निवडणुकीचं मतमोजणी होत असताना या सगळे चढ उतार याच्यामध्ये होत असतात. सुरुवातीच्या पहिल्या तासामध्ये जो कल होता त्या कल असे दाखवत होते की काँग्रेस खूप मोठ्या प्रमाणावर आघाडी घेऊ शकते.
जी
पण आता ते कल असतात ते बदलत असतात. जेव्हा प्रत्यक्ष निकाल यायला लागतील तेव्हा कदाचित चित्र वेगळं असेल. हे चित्र कायम राहिलं तर काय होईल आणि हे चित्र बदललं तर काय होईल, अशा दोन्ही शक्यता गृहीत धरून आपण याचं विश्लेषण करायचं असतं, तेच आपण केलं. सुरुवातीला असं दिसत होतं की काँग्रेस पुढे चालले, पण आता असं चित्र दिसतंय की भाजप पुढे चालले. याच्या कारणांमध्ये जर गेलो, जसं समजा आता आपण गृहीत धरलं की हा ट्रेंड कायम राहिला आणि भारतीय जनता पार्टी बहुमताच्या जवळ पोहोचली तर त्याची कारणं काय असतील? म्हणजे आपण आधी ज्याप्रमाणे विचार करत होतो, मुख्यतः जाट मतांचं काय, जाट मतं संपूर्णपणाने भाजपच्या विरोधात जाऊन देखील जर भाजपला फायदा होत असेल तर मात्र ते खूप मोठ्या प्रमाणावर यश मानलं पाहिजे.
जी
काँग्रेसमध्ये काय झालंय की काँग्रेसमध्ये भूपेंदर हुडा आणि कुमारी शैलजा या दोन गटामध्ये वितुष्ट असल्यामुळे, त्या दोन गटामध्ये एकमेकांची स्पर्धा असल्यामुळे त्याचा फटका देखील काँग्रेसला बसू शकतो, असं पण एक वातावरण त्यावेळेला होतं. म्हणजे शैलजा या दलित मतांच्या सगळ्यात मोठ्या हक्कदार तिकडे आहेत आणि शैलजा यांना प्रचारामध्ये तितकासा मान मिळाला नाही, त्यांना तितकंसं स्वातंत्र्य मिळालं नाही, त्यांचा हवा तसं त्यांच्या मनापसंतीचे उमेदवार मिळाले नाहीत, या गोष्टीचा फटका होताच. शैलजा यांनी त्यांच्या मनातली खतखत अनेकदा बोलून दाखवली होती. या सगळ्या गोष्टीचा परिणाम देखील निवडणुकीमध्ये झालाय का, हा पण एक फॅक्टर आपल्याला बघायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे समजा हा जर ट्रेंड कायम राहिला तर मतांची फाटाफूट, विशेषतः भाजप विरोधी मतांची फाटाफूट हा देखील त्याच्यामधला एक महत्वाचा अँगल असेल.
जी
आणि त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण असेल हे आम आदमी पार्टी.
जी
आम आदमी पार्टी काँग्रेसशी युती करणार करणार असं म्हणता म्हणता शेवटच्या क्षणापर्यंत त्यांची युती झाली नाही. त्याचा फटका कदाचित काँग्रेसला बसलेला असू शकतो.
जी तारेजी, हेच माझं म्हणणं आहे, हेच हाच माझा सवाल आहे.
म्हणजे
खरं तर जर काँग्रेसने आपला सोबत घेतलं असतं तर चित्र काही वेगळं असतं का?
ते चित्र वेगळं असतं का किंवा काय, हा आत्ता आपल्याला हे सगळं जर तरच्या गोष्टी झाल्या, पण आम आदमी पार्टी आणि काँग्रेस एकत्र लढले असते तर भाजप पुढे एक शक्ती निर्माण झाली असती हे नक्की आहे.
जी
म्हणजे समजा आता याच्यामध्ये देखील पण असे की जो प्रयोग आम आदमी पक्षाने किंवा काँग्रेसने दिल्लीमध्ये केला की एकत्र यायचं पण एकत्र येण्याची भाषा करायची, मात्र त्याचा एक एकमेकांसाठी काम करायचं नाही. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि आम आदमी पक्षाची युती होती, मात्र सातहीच्या सातही जागा दिल्लीमधल्या भाजपने जिंकल्या. त्यामुळे एकत्र येणं आणि एकमेकांच्या सोबतीने काम करणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. इथे कुठेतरी भारतीय जनता पार्टीने त्यांच्या फेवरमध्ये हे झालेलं आहे की आम आदमी पार्टी आणि काँग्रेस एकत्र न येणं हे भाजपच्या पथ्यावर पडलेलं आपल्या इथे दिसतंय.
जी
आता हे ठरवून झालंय का अनावधानाने झालंय का कसं झालंय या गोष्टीवर चर्चा होऊ शकते.
जी
म्हणजे अरविंद केजरीवाल यांना जामीन मिळणं, त्याच्यानंतर केजरीवालांनी प्रचंड मोठ्या सभा, रॅलीज हरियाणामध्ये करणं आणि त्याचा फायदा भाजपला होणं, या सगळ्या गोष्टी इंटरलिंक्ड आहे का या गोष्टीवर महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्येच देखील, फक्त महाराष्ट्र नव्हे देशभरामध्ये देखील याच्यावर चर्चा सुरू होईल. भा-, भारतीय जनता पार्टी अशा अनेक बी टीम तयार करत असते देशभरामध्ये, तर आम आदमी पार्टी ही भाजपची बी टीम आहे का?
जी
जसं एम I am बरोबर आरोप व्हायचा पूर्वी, तसं आता आम आदमी पार्टीवर देखील आरोप होऊ शकतो. आणि हा आरोप काँग्रेस समजा ही निवडणूक जिंकू शकली नाही तर जास्त प्रकर्षाने आणि जास्त ठळकपणाने व्हायला लागेल.
जी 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 माईनकर जी, तुमच्याकडे येते. आत्ता तारेजी म्हणाले की भाजपाची आप बी टीम असू शकते का हे वेळ आल्यावर कळेल. जर भाजपाची आप आप टीम ही बी टीम असू शकते, आप पार्टी, तर काय फरक जाणवू शकतो? आणि वेळेवर ऐन वेळेला जर भाजपाने हाच पत्ता ओपन केला, खुलला, तर काय परिणाम होऊ शकतो, काय समीकरण बदलू शकतात?
अगदी क्रोनॉलॉजीमध्ये आपण जर का राजकारणातल्या काही घटनांचा आपण आढावा घेतला तर हरियाणा इलेक्शनच्या अगदी काही दिवस आधी हरियाणाचे असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची सुटका, त्याच्यानंतर त्यांनी अवाच्या सव्वा मागितलेल्या काँग्रेसकडे जागा, त्या कॅल्क्युलेशन मध्ये काँग्रेस चुकली असंच म्हटलं पाहिजे आणि म्हणूनच ते आज बहुमतापासून दहानी मागे आहेत. त्यांनी मात्र दहा जागा दिलेल्या होत्या, काही त्याहून जास्ती मागितलेल्या होत्या.
जी
तर त्या कॅल्क्युलेशन मध्ये काँग्रेस चुकली, पण त्याच्यानंतर आपनी दिल्ली, पंजाब आणि हरियाणामध्ये सुद्धा आपलाच वरचष्मा असावा यानुसार केलेला प्रयत्न, डिव्हिजन ऑफ व्होट्सच्या भरवशावर गुजरातमध्ये काँग्रेस आज केवळ सतरा जागांवर आहे आणि किमान तेरा जागी आपनी मतं खाल्लेली आहेत, हे ऑन रेकॉर्ड आहे.
जी जी
आपचे फक्त पाच आमदार आलेले होते. गोव्यामध्ये आपल्याला काँग्रेसचा जो पराभव पाहायला लागला तो सुद्धा गोव्याशी काहीही संबंध नसलेला तृणमूल काँग्रेस किंवा आपनी आपले उमेदवार उभे केले, काय शंभर दोनशे मतं घेतली आणि आज भाजप सत्तेवर आहे. त्याच division of votes, divide and rule या पॉलिसीचा मुक्त हस्ते वापर करत, त्याचबरोबर भलेही आम्ही जाटला दूर करत आहोत पण ओबीसीच्या भरवशावर आम्ही आहोत, आमची हिंदुत्ववादी मतं आहेत, पण यात खरा टर्निंग पॉइंट जो ठरलेला आहे तो म्हणजे डिव्हिजन ऑफ वोट्स.
ji हम्म जी
आपला दूर करणं हे काँग्रेसला आता तरी काँग्रेस सुधरेल, कारण गुजरातचा अनुभव आहे, पंजाबचा अनुभव आहे, दिल्लीचा अनुभव आहे, आता आणि आता हरियाणाचा, याच्या पुढे तरी डिव्हिजन ऑफ वोट्स टाळायचा काँग्रेस प्रयत्न करेल.
जी
पण हरियाणाच्या इतिहासात लागोपाठ तीन वेळेला कुठला पक्ष जर सत्तेवर येऊ शकला असेल तर तो निश्चित भाजप असेल, कारण एकोणपन्नास वरून कितीही कमी यायचा आले तरी पण ते पंचेचाळीसच्या वर नक्की राहतील, हे फारसा फरक पडणार नाही.
जी जी जी
एक दोन अपक्षांच्या भरवशावरती सरकार फॉर्म करू शकतात.
जी
आणि काँग्रेस मात्र या रेसमध्ये फार मागे पडलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे.
जी माईणकरजी, आता हरियाणाची तर गोष्ट झालीच, आता आपण येतोय जम्मू काश्मीरच्या चर्चेवर, कारण जम्मू काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर ही पहिलीच निवडणूक.
आणि याच
मात्र याच कलम तीनशे सत्तर हटवण्याचा हा निर्णय केंद्र सरकारचा ऐतिहासिक ठरला, गाजावाजा त्या निर्णयाचा झाला. मात्र जम्मू काश्मीरमध्ये भाजपा पिछाडीवर आहे, काय असू शकतं कारण?
एक तर जो गाजावाजा केला गेला, म्हणजे जी काही भाजपची तीन भाजपचे तीन मागण्या आहेत, ते तीनही मागण्या, त्यातलं पहिलं अजून त्यांनी तिसरं केलेलं नाही, ते म्हणजे कॉमन सिव्हिल कोड, Ram Mandir आणि आर्टिकल थ्री सेव्हन्टी. आता राम मंदिर हे किती वर्ष किती माणसांचा बळी घेऊन ते तो आता विषय नाही, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल बोलत नाही. पण एकूण आर्टिकल थ्री सेव्हन्टी येऊन काहीही काश्मीरच्या परिस्थितीत फरक पडलेला नाही, ही मात्र वस्तुस्थिती एक प्रकारे इथच्या निवडणुकांनी दाखवून दिलेली आहे.
जी
आणि त्याचबरोबर हे आर्टिकल थ्री सेव्हन्टी हटवणं हे तिथच्या जनतेला हवं होतं की नव्हतं हा प्रश्नच नाही, उलट त्यांनी एक प्रकारे ते रिजेक्ट केलेलं आहे हे हटवणं, असं या निवडणुकीतून दिसतंय. आणि ते सुद्धा
जी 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 तारेजी, तुमच्याकडे येते. माईणकरजी, जरा तुम्हाला थांबवते. काय वाटतं, कारण मुसलमान बहुल जो आहे भाग तिथे काँग्रेस जास्त आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे, कारण कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर प्रचंड प्रमाणात इथे खरं तर मतदान झालं आणि जास्तीत जास्त मुसलमानांकडून मतदान झालेलं पाहायला मिळालेलं आहे. काय वाटतं, मुसलमानांनी इतक्या मोठ्या प्रमाणात का वोटिंग केलं असेल, का मतदान केलं असेल, भाजपाच्या विरोधात की काँग्रेसच्या विरोधात, काय वाटतं?
इथे भाजपच्या विरोधात किंवा काँग्रेसच्या बाजूने किंवा नॅशनल कॉन्फरन्सच्या बाजूने मतदान झालं असं अशा प्रकारचं अनालिसिस काय मला याच्यामध्ये करायचं नाही.
कलम तीनशे सत्तर काढल्यानंतर काश्मीरमध्ये शांतता निर्माण झालेली आहे, काश्मीरमध्ये रोजगाराच्या संधी वाढलेल्या आहेत आणि मुख्यतः काश्मीरमध्ये मतदानाचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे काश्मीरमध्ये अक्षरशः काश्मीर व्हॅलीमध्ये देखील मुंबईपेक्षा जास्त मतदान अत्यंत शांततेत झालंय, ही खरी अचिव्हमेंट आहे.
जी
असं पूर्वी काश्मीरमध्ये होत नव्हतं. काश्मीरमध्ये दहशतवादाचं सावट असायचं, ते सगळं सावट झुगारून लोक बाहेर आले, त्यांनी लोकशाहीवर विश्वास व्यक्त केला, त्यांनी भारताच्या लोकशाहीवर विश्वास व्यक्त केला आणि निवडणुकीतनं त्यांनी आपलं जे काही मत असेल ते मांडलेलं आहे. हा त्यातला मेसेज आहे. म्हणजे त्यांनी भाजपाला निवडून दिले की काँग्रेसला निवडून दिले की नॅशनल कॉन्फरन्सला निवडून दिले, हा मुद्दा इथे गौण ठरतो.
जी
जम्मू काश्मीरच्या लोकांनी तीनशे सत्तर काढल्याचं ऍक्सेप्ट करून मतदानाला उतरणं, त्यांनी लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभाग घेणं आणि मुंबई सारख्या शहराला मागे टाकून रेकॉर्ड मतदान करणं ही त्यातली महत्वाची गोष्ट आहे, हे आपण लक्षात घेतली पाहिजे.
जी
तीनशे सत्तर काढणं हा काय फक्त स्थानिकांचा मागणीचा विषय होता का, तर तो अजिबात नव्हता. तीनशे सत्तर काढणं हा संपूर्ण देशाच्या मागणीचा विचार होता, संपूर्ण देशामध्ये ही मागणी होती. तीनशे सत्तर आर्टिकल हे मुळातच असंवैधानिक, अनकॉन्स्टिट्युशनल असल्यामुळे ते कॉन्स्टिट्यूशन मध्ये असण्याची गरजच नव्हती. ते काढून टाकलं ही एक प्रकारची चांगली गोष्ट आहे, पण त्याचा परिणाम आत्ता आपल्याला बघायला मिळतोय आणि तो सकारात्मक परिणाम आहे.
जी
भलेही आत्ता जम्मू काश्मीरला हा केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा असेल, तो रापूर्ण संपूर्ण राज्याचा दर्जा मिळेल तेव्हा मिळेल, मात्र जम्मू काश्मीरच्या जनतेने लोकशाही प्रक्रियेवर विश्वास ठेवत भरभरून मतदान केलं, हा त्यातला मेसेज आहे आणि मला वाटतं तो जास्त पॉझिटिव्ह आहे. आपण त्याच्याकडे जास्त बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री कोण होणार, आणि भारतीय जनता पार्टीला मला वाटतं जम्मू काश्मीरमध्ये फारसा स्टे तेव्हा पण नव्हता.
जी जी जी
म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये मागचं सरकार जे होतं, मेहबूबा मुफ्तींचं सरकार, त्या सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी सामील झाली होती, कारण त्यांना जम्मूमध्ये जास्त जागा मिळाल्या होत्या.
जी
जम्मू हा परंपरागत भारतीय जनता पार्टीचा गड राहिलेला आहे आणि काश्मीर खोरं हे काँग्रेसचा गड राहिलेला आहे किंवा नॅशनल कॉन्फरन्सचा गड तिकडे राहिलेला आपल्याला माहिती आहे.
जी
या दोन्ही दोन्ही विभागांमध्ये चांगलं मतदान होणं, विशेषतः काश्मीर खोऱ्यामध्ये चांगलं मतदान होणं, तिथे लोकांनी लोकशाही प्रक्रियेवर विश्वास ठेवून मतदानाला उतरणं, हा त्यातला मेसेज आहे.
जी जी
सरकार कोणाचंही आलं तरी ती काय लोकशाहीची प्रक्रिया रिव्हर्स करू शकत नाही. लोकशाही प्रक्रियेमध्ये राहूनच सरकारला काम करावं लागतं आणि कदाचित हा अंदाज असल्यामुळेच तिथे आता केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा आहे.
जी
त्याच्यानंतर आता काश्मीरमध्ये खरं म्हणजे राजकीय दृष्ट्या सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय होऊ शकतो, तर तिथल्या नायब राज्यपालांना पाच सदस्यांची नियुक्ती करण्याचा अधिकार घटनेने दिलेला आहे.
जी
तर राज्यपालांनी समजा पाच सदस्यांची नियुक्ती केली तर हे पाच सदस्य कोणाच्या बाजूने असणार हे सांगायला नको. ते सत्ताधारी पक्षाच्या म्हणजे केंद्रातल्या सत्ताधारी पक्षाच्या म्हणजे भाजपच्या बाजूचे असतील.
जी जी
या पाच सदस्यांची या भूमिके या नवीन विधानसभेमध्ये काय भूमिका असेल, समजा अटीतटीची लढाई असेल, अगदी पाच ते सात जागांचा फरक दोन्ही आघाड्यांमध्ये असेल, काँग्रेस काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स आणि भाजप भारतीय जनता पार्टी यांच्यातलं अंतर जर कमी असेल तर हे जे नियुक्त सदस्य असतील ते नियुक्त सदस्य भाजपच्या पाठीशी उभे राहतील आणि भाजप सरकार स्थापन करेल असं आता तिकडे सुरू आहे.
जी
मात्र त्यासाठी काट्याची लढत व्हायला पाहिजे.
जी जी तारेजी, जरा तुम्हाला थांबवते, तसदीबद्दल क्षमस्व.
ते
चर्चासत्र असं सुरू राहील मात्र विश्रांतीनंतर.